पाटाचे पाणी पाजण्याच्या कारणावरून रागाच्या भरात चुलत्याकडून पुतण्याचा खून. या प्रकरणी आरोपीस 10 वर्ष सक्त मजुरी. बातमी येत आहे ब्युरो रिपोर्ट DSP news लाईव्हमधून. दिनांक 8 मे 2014 रोजी भवानी माता मंदिराजवळ यमगर वस्ती, राहणार म्हासुर्णे, तालुका खटाव, जिल्हा सातारा गावच्या हद्दीमध्ये आरोपी यांनी उरमोडी पाटाचे तात्पुरत्या सोडलेल्या पाटाचे पाणी त्याच्या जमिनीच्या बाजूने जाणारे चरमधून वाहत असताना ते आरोपीच्या शेताकडे जात असताना यातील मयत राजेंद्र सीताराम यमगर याने अडवून चर खोदून आपल्या पिकाकडे वळवले होते. याचा राग मनामध्ये धरून मयत हा खाली वाकून पाणी वळवत असताना बेसावध असताना यातील आरोपी याने आपल्या हातातील खोरे घेऊन तू माझ्या शेताकडे जाणारे पाणी का अडवतोस असं म्हणून त्याच्या डोक्यामध्ये खोरे उलटे धरून खोऱ्याचा तुंबा जोरात मारला आणि खोरे घेऊन तो बडबड करत स्वतःच्या वस्तीकडे निघून गेला. यातील मयत राजेंद्र सीताराम यमगर याला डोक्यामध्ये जबर मार लागून त्याच्या कवटीचे हाड तुटून मेंदूस गंभीर दुखापत झाली. यानंतर मयत यांचा उपचार सुरू असताना उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. सदर गुन्हा वडूज पोलीस स्टेशनमध्ये नोंद करण्यात आला होता. सदर गुन्ह्यामध्ये श्री SG Dalvi, police उपनिरीक्षक, वडूज पोलीस स्टेशन यांनी साक्षीदारांचे जबाब नोंदवले होते. तसेच वैद्यकीय पुरावे जमा केले होते आणि कसून तपास करून आरोपी विरुद्ध माननीय जिल्हा सत्र न्यायालय वडूज येथे दोषारोपपत्र दाखल केले. वडूज येथील जिल्हा सत्र न्यायालयामध्ये या कामी सरकारी पक्षाच्या वतीने सरकारी वकील श्री वैभव हरीश काटकर यांनी काम पाहिले. यामध्ये सरकार पक्षाच्या वतीने 8 साक्षीदार तपासण्यात आले. साक्षीदारांचे जाब जबाब, कागदोपत्री पुरावा, वैद्यकीय पुरावा आणि सरकारी वकिलांचा युक्तिवाद ग्राह्य धरून माननीय जिल्हा व सत्र न्यायाधीश सो तसेच श्री RV Huddar यांनी आरोपीला सदोष मनुष्यवध याचे कलम 302 भाग 1 अन्वये दोषी ठरवून दिनांक 28 फेब्रुवारी 2025 रोजी आरोपी पांडुरंग बाळकू यमगर हे मैताचे चुलते आहेत, राहणार म्हासुर्णे, तालुका खटाव, जिल्हा सातारा याला भारतीय दंड संहिता कलम 304चे कलम 1 अन्वये 10 वर्षे सक्त मजुरी आणि 5,000 रुपये दंड आणि दंड न भरल्यास 6 महिने साधी कैद अशी शिक्षा सुनावली आहे. सदर खटला चालवणे कामी सरकारी वकील श्री वैभव काटकर, उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय अश्विनी शेंडगे मॅडम, पोलीस निरीक्षक वडूज पोलीस स्टेशन माननीय श्री घनश्याम सोनवणे साहेब यांनी मार्गदर्शन केले. तसेच प्रॉसिक्युशन स्क्वॉड पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय जाधव, महाराष्ट्र पोलीस हवालदार Vijayalakshmi Dadas, police constable Sagar Sajgane, police constable Jaywant Shinde, police constable Amir Shikalgar यांनी सहकार्य केले.